बदल्यांच्या याद्यांकडे जिल्हा परिषदेतील विभागाचे दुर्लक्ष. सामान्य प्रशासनाच्या याद्या अंतिम टप्प्यात, पंचायत समितीकडूनही माहिती अप्राप्त. दरवर्षी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्या मे मध्ये होतात. यंदा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदल्यांवर साशंकताच आहे. तरीसुद्धा सेवा ज्येष्ठता याद्या तयार करून ठेवाव्या, असे निर्देश जिल्हा परिषद स्तरावरून दिले होते. यासाठी २२ एप्रिलपर्यंत कालावधी दिला होता. मात्र सामान्य प्रशासन विभाग वगळता उर्वरित एकाही विभागाने याद्या बनवल्याच नाहीत. यावरून विभाग प्रमुखांसह कर्मचाऱ्यांचे बदल्यांच्या याद्यांकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसत आहे. २०२४ मधील सर्वसाधारण बदल्यांची कार्यवाही जिल्हा परिषद प्रशासनाने सुरू केली होती. यानुसार सर्व विभागातील सहाय्यक प्रशासन अधिकारी, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, विस्तार अधिकारी सांख्यिकी, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यकांची सेवा ज्येष्ठता यादी तयार करावी, अशा सूचना १५ मार्च रोजी निर्गमित पत्रान्वये दिल्या होत्या. त्यांचा सेवा कार्यकाळ ३१ मे २०२४ पर्यंत ग्राह्य धरावा, नोटीस बोर्डावर यादी प्रसिद्ध करून आक्षेप बोलावावे, असेही पत्रात नमूद होते. ही कार्यवाही सर्व विभागासह पंचायत समिती प्रशासनाने २२ एप्रिल रोजीपर्यंत करावी, असेही पत्रात नमूद होते. सामान्य प्रशासन विभागाच्या याद्या अंतिम टप्प्यात आहेत. उर्वरित विभागाने याद्या तयार केल्याच नसल्याचे समोर आले आहे. यावरून बदल्यांच्या याद्यांकडे विभाग प्रमुख, पंचायत समितीसह कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. बदल्यांबाबत शासन स्तरावरून निर्देश आले नाही, परंतु लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर बदल्या होण्याची शक्यता सर्वत्र वर्तवण्यात आली आहे.